मित्रांनो राम राम, मी भगवान बाळासाहेब धिरडे, आपला शेतकरी मित्र. आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, कापूस किती वाढलेला आहे मित्रांनो, हे पाहू शकतात तुम्ही. तर वाढत नसून मित्रांनो ह्याला बोंड पण आहेत. हे बघा मित्रांनो, हे हे बघा मित्रांनो, हे बघा माझ्या पण डोक्याच्या वरी मित्रांनो हे झाड पाहू शकतात मित्रांनो. या कापसाची वाढ किती झालेली. तर ह्या वाढीचं कारण समजलं मित्रांनो आपल्याला. हे सगळा कापूस नाही असा वाढायला, 2-3 पाटी वाढेत मित्रांनो. हे इकडं बघा मित्रांनो, काकरी बघा मित्रांनो, ही पण किती वाढलेली मित्रांनो ही काकरी. अजून दाखवतो मित्रांनो इकडं. हे बघा, हे किती खोज आहे, हे कापूस बघा किती खोज आहे मित्रांनो. हे ते वाढण्याच्या मागचं कारण आहे मित्रांनो, ते जे 2-3 पाटे जे वाढले आहेत का मित्रांनो, तिथं आम्ही उन्हाळ्यामध्ये बैल बांधित होतो. बैल बांधायचे आणि भुसकट टाकायचं. मग खाऊन खाऊन जे भुसकट शिल्लक राहत होतं का, ते भुसकट पण त्या वावरात पडलेलं आहे. आणि जे शेण मूत्र जे बैलाचं पडत होतं का, ते तिथंच फेकून देत होत होतं. तर त्या कारणामुळं हे कापूस वाढला आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुमच्याकडे बी असे जनावरं गिनवरं असले तर उन्हाळ्यामध्ये असे बांधायचा मित्रांनो, त्या शेणमूत्राचा अशा प्रकारे फायदा होतो मित्रांनो. पलकाड्या कापूस इतका कुठं वाढायला मित्रांनो. रासायनिक खताचा काही संबंध नाही मित्रांनो, खत इथं सगळा सारखाच दिलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करून सांगा. भेटू अशीच नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.